पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही. आम्ही म्हणतोय बाबा जाऊ द्या जाऊ द्या, गप बसा गप बसा. याचं तर ऊर नुसतं भरून आलंय, त्याला काय करून काय नाही, काय करून काय नाही. तू आता दोन कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे.
नमस्कार. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार या नात्याने श्री मनोज देवानंद कायंदे यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ह्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत अनेकांनी प्रतिनिधित्व केलं आणि त्यांनी इतके वर्ष प्रतिनिधित्व करत असताना तिथल्या प्रश्नांची सोडवणूक झाली का ह्याचाच विचार माझ्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांनी करावा. मला आठवतं आहे, सिंदखेड राजा तालुक्याची विभागणी करून साखरखेर्डा नवीन तालुका व्हावा अशा प्रकारची मागणी 1991पासून त्या भागातले मतदार करतायत, जनता त्या ठिकाणी करते. डॉक्टर शिंगणे हे सन 2004 ते 2009 स्वतः महसूल राज्यमंत्री होते आणि साखरखेर्डा येथे नागरी सत्काराच्या वेळेस उत्तर देताना मुंबईत गेल्या गेल्या मी साखरखेर्डा तालुक्याची घोषणा होईल.